नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन हद्दीत कामाचे पैसे मागायला गेलेल्या तरुणास बेदम मारहाण झाल्याची निंदनीय घटना घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रविवार दिनांक तीस नोव्हेंबर रोजी दुपारी एकच्या सुमारास राजीव कुमार कृष्णमोहन ठाकूर वय वर्ष पंचवीस हा बेबडओहळ येथे विकी बाळासाहेब ढमाले वय वर्ष अडतीस, आयुष शरद ढमाले वय वर्ष एकोणीस, बाळासाहेब ढमाले सर्व राहणार बेबडओहळ यांच्याकडे कामाचे पैसे मागण्याकरिता गेला असता पैसे मागितले याचा राग येऊन आरोपींनी फिर्यादी यास काठीने व हाताने मारहाण करून गंभीर जखमी केले. फिर्यादी याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विशाल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक महेंद्र सपकाळ पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.